तुळशी विवाहाच्या सोहळ्यानिमित्त कराडमधील बाजारपेठेत फुले आणि ऊसांची प्रचंड मोठ्या प्रमाणात आवक झाली आहे. कराड येथील दत्त चौकात झेंडूची फुले व शेतकऱ्यांनी आणलेल्या ऊसाला चांगलीच किंमत मिळत आहे. झेंडूची फुले 50 ते 60 रुपये किलो तर चार ऊस 80 ते 100 रुपयाला विकत मिळत आहेत. सकाळपासून नागरिकांची प्रचंड गर्दी खरेदीसाठी होत आहे. तुळशी विवाह हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि शुभ असा सण मानला जातो. या सोहळ्यानंतर लग्न सराई सुरू होते. अनेक घरामध्ये तुळशी वृंदावन सजवून हा विवाह विधी पार पाडला जातो. भक्ती, श्रद्धा, उत्साह हा त्रिवेणी संगम तुळशी विवाहाच्या निमित्ताने नागरिकांच्या मनात निर्माण होत असून त्यामुळे त्यांना एक नवीन उमेद मिळत आहे.
फुलाची आवक आत्ता तरी अजून तरी कमी झालेली आहे, पण दुपारच्या नंतर जर आवक वाढली तर फुलाचे भाव काय दसरा दिवाळीपेक्षा बेकार होण्याची शक्यता आहे. आता 50 ते 60 रुपये किलो विक्री चालू आहे फुलाची आणि ऊसाची पण आवक बऱ्यापैकी झालेली आहे आणि दुपारनंतरच बाजारपेठेची परिस्थिती खरी काय आहे ती समजेल. आणि ऊसाचे शेतकरी आले ते त्यांच्याबरोबर
80 रुपये 70 रुपयाने जातात, पाच 100 रुपयाने तरी जातात.
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.